नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मनोमिलनाच्या चर्चा भरपूर प्रमाणात वाढलेल्या आहे हे आपल्याला तर दिसतंय. म्हणजे समोर चित्र स्पष्ट होताना दिसतंय. भरपूर चर्चा रंगताय. कोणती युती कधी होईल काहीही सांगता येत नाही आणि तसं पण राजकारण आहे, कधीही काहीही घडू शकतं. आता आपण जर पाहिलं खरंच तर आता पोस्टरनुसार जर सांगायचं झालं तर हे दोघं एकत्र येतील का हे तर माहित नाही अजून, परंतु सध्या चर्चा रंगली ती म्हणजे राज ठाकरे आणि तसेच उद्धव ठाकरे, एक मिनिट, उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची वेगवेगळे फलक, वेगवेगळे पोस्टर लावताना आपल्याला दिसत आहे. आणि टाळी, विशेष म्हणजे टाळी दोन्ही साईडने दोन्ही बाजूने वाजलेली आहे, त्यामुळे लवकरच दोघं एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या दोघांची चर्चा सुरू असतानाच अजून एक चर्चा रंगली ती म्हणजे शरद पवार आणि तसेच अजित पवार एकत्र येण्याची. लवकरच हे दोघे सुद्धा एकत्र येण्याची चर्चा सध्या सुरू आहे. तर कधी महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडेल काही सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का व तसेच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? कमेंट करून नक्की सांगा. Thanks या बटनाचा वापर करा आणि सबस्क्राईब करूनच जा.